अध्यक्षपदाच्या निवडणुकीसाठी राणादादाच्या माध्यमातून आपल्या जिल्ह्याचे कौशल्य नेतृत्व आदरणीय राणा जगजितसिंह पाटील साहेब, जिल्हाध्यक्ष दत्ताभाऊ कुलकर्णी यांच्या आदेशाच्या अधीन राहून माझ्या मुलाचा फॉर्म प्रभाग क्रमांक पाच व माझे सून यांचा फॉर्म नगरसेविकेसाठी प्रभाग क्रमांक सहा हे फॉर्म भरलेले आहेत व आपल्या नगर परिषद नगराध्यक्ष पदासाठी माझे सहकारी मित्र श्री विनोद भैया पिटू गंगणे हे नगर परिषदचे नगराध्यक्षासाठी उभारलेले आहेत. याच्यासाठी या अनुषंगाने दोन्ही वार्डातील फॉर्म माझ्या मुलाचा आणि माझ्या सुनेचा मी आज रोजी काढून घेत आहे व माझा मित्र सहकारी पिटूभाई गंगणे याच्या पाठीशी खंबीरपणे कमळ ह्या चिन्हासाठी मी अहोरात्र नक्कीच प्रयत्न करेन व आदरणीय राणादादाचा शब्द, त्यांच्या शब्दाखातीर या सर्व तडजोडी मी घडवून घेतल्या.
भाजप पक्षाने नगराध्यक्ष पदासाठी विनोद पिटू गंगणे यांना भाजपच्या वतीने तिकीट दिलेलं आहे. राणादादांच्या आदेशानुसार, राणादादांच्या आदेशाप्रमाणे तुळजापूर शहराच्या विकासासाठी राणादादा जो उमेदवार देतील त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहून तुळजापूर शहराचा विकास, तुळजापूर शहराचा कायापालट करण्याचा निर्धार राणादादांनी घेतला आहे आणि त्यांच्याच आदेशाचं पालन म्हणून मी आज नगराध्यक्ष पदाची उमेदवारी माघारी घेत आहे व विनोद पिटू गंगणे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभारून तुळजापूर शहरामध्ये सर्व माता भगिनी, युवक वर्ग यांना भाजप कमळ चिन्हावर भरघोस मताने निवडून द्यावं हे सुद्धा मी आज या क्षणी आवाहन करत आहे. व मी स्वतः प्रभाग क्रमांक दहा अ मध्ये स्वतः नगरसेवक म्हणून निवडणूक राणादादांच्या माध्यमातून, विनोद पिटू गंगणेंच्या माध्यमातून लढवत आहे, एवढंच मी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो. व यापुढील काळामध्ये राणादादांचा जो आदेश असेल त्या आदेशाप्रमाणे मी माझं पुढील कार्य चालू ठेवणार आहे व येणाऱ्या नगर परिषदमध्ये मी विनोद पिटू गंगणे यांच्या सोबत खंबीरपणे उभारून त्यांना निवडून येण्यासाठी अहोरात्र प्रयत्न करून पुन्हा एकदा तुळजापूर नगर परिषदेवर भाजपचा भगवा फडकावणारच आहे. व आई तुळजाभवानीचा जो विकास होत आहे त्याला एक पाठबळ म्हणून मी राणादादांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. राणादादांचा आशीर्वाद, पक्षश्रेष्ठींचा आदेश यांचं मी पुन्हा एकदा पालन करून मी माझा आज नगराध्यक्ष पदाचा फॉर्म माघारी घेणार आहे. धन्यवाद.